नेर तालुक्यातील सोनखाशी या गावामध्ये आलेला आहो. सोनखाशी या गावामध्ये आलेलं असताना या ठिकाणी गवळी समाजाचे 270 घराची वस्ती आहे. 1000च्या जवळपास इथे मतदान आहे. इथे मतदान असल्याच्या नंतर या गावातलं जे आपण आढावा घेतलेला आहे, खरंच या गावामध्ये रस्ते, नाल्या प्रमुख हे प्रश्न आहे आणि घरकुलाचा कुठल्याही प्रकारचा लाभ यांना मिळाला नाही आहे. आणि आढावा घेत घेत आपण या गावामध्ये आलेलो आहोत. तर माझं एक म्हणणं आहे, तुम्हाला घरकुल भेटलं ताई? घरकुल भेटलं का?
नाही.
मग तुमचं सांगणं काय आहे सरकारला? घरकुल पाहिजे का तुम्हाला?
हो, घरकुल पाहिजे.
घरकुल पाहिजे. तुमचं काय मत आहे या सर्व विषयावरती?
आम्हाला नाही भेटलं का?
घरकुल नाही भेटलं. मग हे जे तुमचे जनावर जंगलात राहते यांना चारा पाहिजे का? चारा डेपो व्हायला पाहिजे यवतमाळमध्ये का भटकंती चालू राहायला पाहिजे? आणि मुलांच्या शिक्षणात तुमचं काय मत आहे? तुम्ही आता शाळेतून वगैरे येताना दिसले आम्हाला.
आम्हाला बस हवी आहे.
बस हवी आहे. म्हणजे इथून किती किलोमीटर पायी पायी जावं लागतं तुम्हाला? हे बघा, 3 किलोमीटर येथील शाळेत मुलं मुली पैदल जातात या उन्हातानात आणि या गावामध्ये एकही बसची व्यवस्था नाही. आधी बस होती पण कोविडच्या काळापासून ती बस बंद करण्यात आलेली आहे. तर मावशी, तुमचं काय मत आहे या सर्व संदर्भात? गवळी समाजाला कुठेही आरक्षण नाही, कुठलाही विकास नाही आहे.
आरक्षण काहीच नाही आहे ना, विकास पण नाही, आरक्षण नाही, नाही घरकुल आमच्या गावात नाही, बस आमच्या मुलांची वेदना, पैदल जावं लागते, नाही नाल्या नाही काहीच.
मग आता हे जे तुमचे मुलं वगैरे जे म्हशी घेऊन तिकडे राहतात, रातच्यानी येतात जातात, तर त्यांचं जीवन तर खूपच कठीण आहे.
जंगलातच राहते. कठीण आहे.
मग या व्यवसायाव्यतिरिक्त दुसरा कोणता व्यवसाय आहे तुमचा दूध उत्पादकचा?
नाही नाही, आमचा दुधाचाच व्यवसाय, दुसरा व्यवसाय कोणता?
मग शासनाला काय मागणी आहे तुमची?
आम्हाला ढोराला चारा आणि मुलांना बस, पाणी नाही आमच्या गावात व्यवस्था.
हां, पाण्याची व्यवस्था नाही का?
नाही पाण्याची.
पाण्याची व्यवस्था नाही आहे.
रोड नाही, नाल्या नाही.
हे बघा, 2024 चालू आहे, 21व्या सदीमध्ये आपण जगतो. कोट्यवधी रुपये इथे शासन देत आहे, परंतु कोट्यवधी रुपये देऊनही आजही या गावात पाण्याची टंचाई भासताना आपल्याला दिसत आहे आणि नागरिक स्वतः सांगत आहे. एक तसंच गवळी समाजातील एक पेहराव घेऊन आलेले एक म्हणजे व्यक्ती आहे, म्हणजे डोक्यावर टोपी, खांद्यावर शेला, कुर्ता आणि धोतर हा खरा गवळी समाजाची ओळख आहे. तर दादा, माझं आपल्याला एक विचारणं आहे का गवळी समाजाच्या ज्या समस्या आहे, जे गवळी समाजाने बहिष्कार टाकलेला आहे, या संदर्भात आपलं काय मत आहे?
हां. हो, अरे अरे टाकला चांगला आहे ना, बहिष्कार तर टाकाच लागेल, कोणत्या गोष्टी नसल्यावर करावंच लागेल ना.
बरोबर आहे. तर मग गवळी समाजाने जे केलं हे योग्य आहे का?
वा.
योग्य आहे ना का?
हो, अरे वा, अरे वा, चांगलं आहे ना.
तर तुमचं काय मत आहे या सर्व गोष्टीला?
अरे चांगलं मत आहे आपलं, करा कामं करा चांगले.
कामं करा, कामं करशान तर आम्ही तुम्हाला मत देऊ, नाही देऊ.
देऊ नाही तर नाही देऊ.
असा ठाम निर्धार इथं गवळी समाजाच्या वतीने घेतलेला आहे. का गावात कोणी पैसे घेत असेल, सांगत असेल का आमच्या पाठीमागं समाज आहे, तर मुळातच असं नाही आहे. गवळी समाजाने जो बहिष्कार टाकलेला आहे, हा हे बघा काय म्हणतात, खाऊ तर भक्कम भेटते.
बाबा बाबा खाऊ तर भक्कम भेटते.
तर अजून आपलं विनंती आहे, तुमच्या गावात गट वगैरे झालेले आहे, गटाच्या माध्यमातून थोडेफार पैसे मिळतात, बरोबर आहे, परंतु व्यवसायाकरता हे तुम्हाला कोणता व्यवसाय चालू करण्यात आलेला आहे गटाच्या माध्यमातून?
नाही नाही,
जेवढा अजून हे गट चालू झाला तेव्हापासून आम्हाला अजून काही गटाचं काही
घरातच आहे आम्ही.
काहीच नाही भेटलं आम्हाला.
माहिती भेटत.
हे बघा, नुसते गट उभारले आणि मोदीच्या सभेले गाड्यानं भरू भरू फक्त बाया नेल्या असं इथलंच म्हणणं आहे, परंतु कुठल्याही प्रकारची व्यवस्था गटाच्या माध्यमातून यांना मिळाली नाही आहे.
काहीच व्यवस्था नाही झाली.
तर सांगा ना तुमच्या समस्या.
काहीच व्यवस्था नाही झाली आमच्या गावात. रोड नाही, नाल्या नाही, लेकरं शाळेत जाते, 2 किलोमीटर पायी जाते, त्याला काहीच नाही आमच्या गावात. बस नाही अजून 5-6 वर्ष झाले तर.
तर तुमच्या गावात असं एक मला माहीत पडलं का बा तुमच्या गवळी समाजात सरपंच आहे का इथे सरपंच?
संडास नाही. सरपंच आहे.
कुठे आले नाही का सरपंच साहेब?
सरपंच गेले.
गेले का?
हरपले ते सरपंच.
आ?
टाइमाच हरपते ते, टाइमावर राहत नाही.
सरपंच टायमावर हरपते का?
हा, हरपते, टाइमावर येत नाही.
आम्हाला दिवसभर पाणी भरत राहावं लागते ना, पाणी नाही येत आमच्या गावात नळाचं. एक तीन चार दिवसाच्या पटी एक दिवस नाही.
तुमच्या गावात नळाचं पाणी नाही येत. सर्वात मोठा प्रश्न या गावात मुलाच्या शिक्षणाकरता बस आणि पाण्याचा प्रश्न आहे. ह्या मूलभूत गरजा गावाच्या प्रमुख आहे.
नाही आम्हाला अजून.
सातत्यानं सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या
रोड झाले पाहिजे नाले, एक रोड नाही गावाभोवताल सुद्धा नाही.
कंट्रोल सुद्धा आम्हाला भेटत नाही कंट्रोल.
कंट्रोल नाही, हे दुर्दैवाची बाब आहे. तर शासनाने लक्ष द्यावं आणि तातडीने लक्ष घालून या गावाच्या समस्या सोडवण्यात यावं. अन्यथा 19 तारखेला जे मतदान आहे लोकसभेचं, त्याच्यावरती या गवळी समाजाने संपूर्ण बहिष्कार टाकलेला आहे आणि बहिष्कार टाकल्याच्या नंतर समोर मतदान होईल याची काहीही गॅरंटी आपल्याला इथून दिसत नाही आणि समाज हा चिघळलेला आहे. Sangam news network Maharashtra. ताई, तुम्ही इथं किती वर्षापासून राहत आहे? या गावामध्ये किती वर्षापासून तुम्ही राहत आहे ताई?
आम्ही 20 वर्षापासून.
हां, 20 वर्षापासून तुम्ही इथले रहिवासी आहे.
हो.
मग मला सांगा, शासनाने तुम्हाला काही म्हणजे घरकुल वगैरे मिळालं नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
राशन वगैरे मिळते का धान्य?
हो, ते भेटते 10-10 किलो.
10-10 किलो धान्य मिळते.
हो.
तर या संदर्भात जे तुमच्या गवळी समाजाने बहिष्कार टाकला, तुमचं काय सांगणं आहे त्यांना?
आम्हाला घरकुल.
हो, हे बघा, मीडियावाले गावात आले असं माहिती झाल्याच्या नंतर लोक आपापली समस्या मांडण्याकरिता इथे जमा होत आहे. या गावातही गवळी समाजाच्या वतीने बहिष्कार टाकलेला आहे. जिथं बहिष्काराचं बोर्ड लागलेलं आहे तिथं पण आपण जाणार आहोत. महाराष्ट्र जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून बातमीपत्र. आज आपण सोनखास हेटी या गावात आलेलो आहोत. नेर तालुक्यातील हे एक गाव आहे. या गावामध्ये 270 घराची वस्ती आहे. 600 ते 700 मतदान या गावामध्ये आहे. या गावामध्ये काल पाऊस झाला. अवकाळी पावसामुळे इथलं जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. या गावातील हे बघा, शासन आपल्या दारी म्हणते, शासन हा उपक्रम आपल्या दारी राबवत आहे, परंतु आजही या घराला टाटा लागलेला दिसते आणि अशा 18 विश्व दारिद्र्यात असलेल्या कुटुंबाला, या परिवाराला आणि कुठलेही आरक्षण आणि संरक्षण नसलेल्या या गवळी समाजाला विकास शासनाने दिलेला नाही आहे. तर मावशी, तुमचं काय सांगणं आहे? तुम्हाला घरकुल मिळालं?
नाही.
तर शासनाला काय सांगणं आहे? तुम्हाला घरकुल पाहिजे का? घरकुल पाहिजे का?